एक सुंदर नृत्य आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, तसंच अजून एक सुंदर मस्त नृत्य आपल्यासमोर सादर करीत आहे गणेश कृपा सेवा महिला मंडळ. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्यामध्ये कंजूसी नको. आपल्या बायका एवढं सगळं घर आणि सगळं कुटुंब सांभाळून आपलं मनोरंजन करीत आहे, त्यांच्या मेहनतीसाठी टाळ्या तर आपण वाजवूच शकतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया गणेश कृपा सेवा महिला मंडळ.
हात ठेवायला भेटतो, हात दुखतो. फट आणि ना आपट अजून जरा. अरे मी व्हिडिओ काढतोय. आता जरा बरं वाटतंय. नाही, हात दुखतोय माझा.
देवी मंगळागौरी.
ते राहून दे रे, झाले संपले जरा.
ए भूमी, पुढे बसायला दे ना. अरे म्हणजे थोडी बाजूला हो ना. ए मैं आऊंगा किसको.
व्हिडिओची वाट लावून जातोय सगळ्या लोका. हलवू नको, हलवू नको, तिथेच बस. सरळ बस, सरळ बस, सरळ बघ, सरळ बस, सरळ बस. हलवू नको इथे. गेला फुगा फुटणार तो.
रेडी ना? रेडी. चला, ऑल the best.
काय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
सर्व कार्येषु सर्वदा. होऊनी चाललंय दुडू दुडू, उंदरावरती स्वार होऊनी चाललंय दुडू दुडू.
टाळ्या टाळ्या, प्रोत्साहन वाढवायचं आहे.
गणराया
त्या स्वतः गात आहेत गाणं.
सुरू, गणराया माझा नाचता झाला सुरू, गणराया माझा नाचता झाला सुरू. करू कोणाला गणेश देवाला, पहिले वंदन करू कुणाला गणेश देवाला. गणराया माझा नाचता झाला सुरू, गणराया माझा नाचता झाला सुरू, माझा नाचता झाला सुरू. चिंचेची सावली थंड थंड गार, अशी चिंचेची सावली थंड थंड गार, चिंचेची सावली थंड थंड गार, अशी चिंचेची सावली थंड थंड गार. कृष्णाचा सेला ग, असा आला आला ग श्रीकृष्णाचा सेला, कृष्णाचा सेला ग, असा आला ग आला श्रीकृष्णाचा शेला ग. कृष्ण काय पाहिजे तुला ग, अरे अरे सेला काय पाहिजे तुला ग, दूध ग, पाहिजे माठ भरून दूध ग.
लांब गेले दोघे जण, लय लांब गेले.
मला पाहिजे माठ भरून दूध ग, मला पाहिजे माठ भरून दूध ग, भरून दूध ग, मला पाहिजे माठ भरून दूध. अशा मला सावली थंड थंड गार, अशी चिंचेची सावली थंड थंड गार, सावली थंड थंड गार.
अरे भाई, व्हिडिओ काढतोय. ए, व्हिडिओ काढतोय.
शंकरा पार्वतीला जिंकली. मुरली वाजवी, अशी छान मुरली वाजवी, अशी छान मुरली वाजवी, अशी छान. शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया, लावूया, शिवरायांचे गुण गाऊया, गाऊया. शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया, लावूया, शिवरायांचे गुण गाऊया, गाऊया. शिवरायांचे गुण गाऊया, शिवनेरीवर भगवा झेंडा लावूया, लावूया, शिवरायांचे गुण गाऊया, गाऊया.
हात लावू नको. हात लावू नको. मला हात दुखतोय ना, फोन पडेल पण. हात दुखतोय ना, फोन खाली पण पडेल. हा बघ, हलवला तर फोन खाली पडेल.
जास्त वर होतोय, उंच जास्त होतोय.
माझ्या मंडळाचे गणेश कृपा नाव डोले दर्यावर. माझ्या मंडळाचे गणेश कृपा नाव, नाव डोले दर्यावरती. माझ्या मंडळाचे गणेश कृपा नाव, नाव डोले दर्यावर.
डान्स अजून बाकी आहे.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया.
थोडंसं टेक्निकल इश्यूमुळे गाणं थांबलं गेलं आहे, सॉरी. आमचे डीजे दादा परत गाणं लावित आहेत. सुरुवातीपासून गाणं लावतो आम्ही.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया.
इथपर्यंत मला याला डिलीट कर.
टेक्निकल क्लच आहे, टेक्निकल क्लच आहे. गाण्यासोबत काहीतरी टेक्निकल क्लच आहे.
हे दोन टाइम.
मंगळा गौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया.
टाळ्या, जोरात टाळ्या.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. मोड ग पोरी झेंडाची लांब दोरी. घोबर भेंडी घोबरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटन गेली ही नार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. ज्या स्वॅगनी त्यांनी एंड केलेला आहे. खूप सुंदर, खूप सुंदर असा परफॉर्मन्स झालेला आहे. स्पेशली ज्या दोन काकू आहेत ज्यांनी गाणं म्हटलंय आणि पूर्ण डान्स झालेला आहे, त्यांचं खूप मनापासून अभिनंदन. आणि मी तुमच्या ग्रुपला सुद्धा रिक्वेस्ट करेन की त्यांनी आपल्या परफॉर्मन्सबद्दल काहीतरी आमच्या ऑडियन्सला सांगावं. तुम्ही कसं प्रॅक्टिस केलं आणि काय, आणि तुमचा अनुभव आणि तुमचा ग्रुप कधीपासून आहे, तुमची मैत्री आम्हाला ऐकायला खूप आवडेल आणि उखाणासुद्धा.
आम्ही जय गणेश कृपा सेवा मंडळाकडून आलेलो आहोत आणि प्रॅक्टिससाठी आम्हाला फक्त कालचा एकच दिवस भेटलेला आहे, तो पण दुपारचा 1-2 तासच आणि आजचा काहीतरी 1 तास, तेवढ्याच वेळेत आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे. आणि आमची मैत्री म्हणजे आम्ही एकदाच परफॉर्म केलेला होता last to last year I think, आणि आता सेकंड टाईम. Thank you.
सुंदर. एका दिवसात त्यांनी हा डान्स बसवला, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. माईक परत का घेतला, उखाणा घेतलेला नाहीये, माईक परत घ्यावा आणि सगळ्यांकडून आम्हाला उखाणा ऐकायला आवडेल. काकूंनी जर मंगळागौरबद्दल चार शब्द आम्हाला सांगितले येणाऱ्या पिढीबद्दल तर सगळ्यांनाच खूप आनंद होईल ऐकण्यासाठी. कोणीही म्हणजे काकूच नाही, कोणीही सांगितलं तर आम्हाला ऐकायला आवडेल.
अच्छा, मी उखाणा घेते पहिले. मंगळसूत्राच्या 2 वाट्या, एक माहेरची आणि एक सासरची खून. निशांतरावांचं नाव घेते, कदमांची सून.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विनीतरावांचं नाव घेते मंगळागौरी दिवशी.
सुंदर सुंदर.
उगवला सूर्य मावळला शशी, किरणरावांचे नाव घेते फुगड्यांच्या दिवशी.
टाळ्या का कमी, टाळ्या जोरदार होऊन जाऊ द्यात. खूप मस्त उखाणे ऐकायला भेटतात आपल्याला.
गणपतीला आवडतात दुर्वा, विठ्ठलाला आवडते तुळशी, गिरीशरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
सुंदर.
काळे मणी घरभर पसरले, गणेशरावांमुळे मी माहेर विसरले.
मितांश अमित कदम यांच्याकडून आपले जे दादा ज्यांनी ढोलकी वाजवली आहे त्यांना 150 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
तुम्ही थांबायचं थोडा वेळ, थांबायचं आहे.
आणि अवनी अनिल कदम यांच्याकडून डान्स ग्रुपसाठीही पारितोषिक आलेलं आहे. एवढं सुंदर जे त्यांनी डान्स केलेला आहे त्याच्यासाठी पारितोषिक. मी वहिनींना विनंती करते त्यांनी येऊन स्वीकारावं.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात परत एकदा. खूप सुंदर असं नृत्य त्यांनी आपल्या समोर सादर केलेलं आहे.